नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण आज बघू शकता की आज खूप जास्त गॅप डाऊन ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. म्हणजे तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की इथे आपल्याला, अ, शुक्रवारी जे क्लोजिंग होतं ते एकावन्न हजार तीनशे चाळीसच्या आसपास झालेलं होतं चार्टवर. आणि आजचं जे ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं ते ओपनिंग होतं पन्नास हजार पाचशे सत्त्याण्णवला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की पन्नास हजार सहाशेच्या आसपास ओपनिंग आज झालं. म्हणजे आपल्याला चार सातशे पॉईंटच्या आसपास गॅप डाऊन ओपनिंग आज बघायला मिळालं. हे gap down opening international news, ज्या मध्य पूर्व आशियामध्ये इस्रायल, इराण आणि आजूबाजूचे देश यांच्यामध्ये जे काही तणावाची परिस्थिती आहे त्यामुळे किंवा अमेरिकेमध्ये जे काही रिसेशनची बातम्या येत आहेत या सर्व गोष्टींमुळे आपल्याला, अ, आजचं हे गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. आणि ज्या वेळेला न्यूज येते त्यावेळेला आपल्याला कुठल्याही फंडामेंटल गोष्टी काम करत नाहीत. तशाच आपण ह्या ज्या काही लेवल्स काढतो ह्या लेवल्ससुद्धा अशा वेळेला काम करत नाहीत. मी दोनच दिवसापूर्वी तुम्हाला विचारलेलं की ज्या वेळेला गॅप अप किंवा गॅप डाऊन होतं त्यावेळेला आपल्याला कशा प्रकारे सायकोलॉजी ठेवायची असते किंवा कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं, हे आपल्याला जर पाहिजे असेल तर त्याच्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवू शकतो की अशा वेळेला आपण ज्या लेवल्स देतो त्या लेवलचा काही उपयोग नसतो. मग अशा वेळेला कशा पद्धतीनं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे तर त्याच्यावर आधारित जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुमचा प्रतिसाद कमेंटच्या स्वरूपात असला पाहिजे. जास्तीत जास्त जर कमेंट्स आल्या तरच मी त्याच्यावर आधारित एक व्हिडिओ लवकरच नक्की बनवेन. तर आज तुम्ही इथे बघू शकता गॅप डाऊन ओपनिंग झालं. ओपनिंग झाल्यानंतर एक बाउन्स यायचा प्रयत्न होतो, कारण ज्यांनी ऑलरेडी बी टी एस टी साठी सेल केलेलं असतं त्याचे सगळं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की इथे गॅप डाऊन ओपनिंग झालेलं होतं, मात्र बायरनी एकदा प्रयत्न करून बऱ्यापैकी रिकव्हरी दिलेली होती. त्यानंतर आता जेव्हा दुसऱ्यांदा गॅप डाऊन ओपनिंग झालं त्यानंतर मात्र काय होणार, बायरला पुन्हा रिकव्हरी देणं शक्य नाही, कारण गॅप डाऊनच एवढं झालंय की बायर त्याच्यामध्ये काय करून टाकतो, आपल्या पोझिशन जे आहेत किंवा आपली ताकद आहे ती मग अशा ठिकाणी लावत नाही. मग इथे काय झालं, सेलरनी काय केलं, सेलरना इथे तुम्ही जर बघितलं, मी तुम्हाला, अं, जेव्हा आजच्यासाठीचं विश्लेषण केलं होतं त्यावेळेलाच तुम्हाला सांगितलेलं होतं की इथे साधारण आपल्याला एम पॅटर्न बनलेला आहे आणि त्याचं ब्रेकआउट सुद्धा आलेलं आहे. तर त्यामुळे सेलर नक्कीच इथे ऍक्टिव्ह होणार आणि शुक्रवारी त्यांनी ऍक्टिव्ह होऊन आपल्या पोझिशन होल्ड केलेल्या होत्या. आता एवढं गॅप डाऊन ओपन झालं म्हटल्यानंतर त्यांना एकदम ओव्हरनाईट प्रॉफिट दिसायला लागलं. ज्यांनी मंदीचा ट्रेड घेऊन ठेवला होता आणि त्यांना आज ओपनिंग नंतर लगेचच खूप जास्त प्रॉफिट दिसायला लागलं. मग ज्यांनी बी टी एस टी साठी ठेवलेलं असतं त्यातले काही जण काय करतात, काही पोझिशन आपल्या स्क्वेअर ऑफ करतात, प्रॉफिट बुक करतात. तर त्याच्यामुळे ओपनिंग नंतर आपल्याला काय बघायला मिळालं, हे थोडंसं जे वर जाताना बघायला मिळालं हे काही बायरमुळे जात नाही. एवढं गॅप डाऊन ओपन झाल्यावर बाहेरची हिंमतच होणार नाही की इथे खरेदी करायची. तर त्याच्यामुळे काय होतं, अर्थात थोड्याफार प्रमाणावर जे इन्व्हेस्टर असतात ते गुंतवणूक करतात, कारण जेव्हा एखादी गोष्ट स्वस्तात मिळायला लागते, गॅप डाऊन झाल्यामुळे किंमत कमी होते, सेल लागला असं आपण म्हणतो, दोन टक्के पाच टक्के जेव्हा एखादी वस्तू खाली मिळते तेव्हा बायर इन्व्हेस्टर जे असतात ते नक्की गुंतवणूक करतात, त्यावेळेला खरेदी करतात. पण हे जे आपल्याला मिळा झालं हे मोस्टली झालं शॉर्ट कव्हरिंगमुळे. तर ज्यांनी ज्यांनी पोझिशन ठेवलेल्या होत्या त्यातल्या काही जणांनी थोडं थोडं आपल्याला इथे प्रॉफिट बुक केलेलं दिसलं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर आणखीन खाली आलं. मग थोडं काय होतं, आणखीन काही जण लगेच प्रॉफिट बुक करायला लागतात. पण ह्या सगळ्यामध्ये होतं काय की बाउन्स येतात ते छोटे छोटे येतात. तुम्ही जर बघितलं तर छोटे छोटे बाउन्स येतात आणि ते पुन्हा कन्वर्ट होतात सेलिंगमध्ये आणि पुन्हा सेलरला त्याच्यामध्ये आणखीन सेल करायची संधी मिळते. त्यामुळे तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की सेलिंग झालं. आता हे थांबतं कधी, तर आपल्याला जसं दिसलंय की आता पूर्ण थांबलंय असं नाही, पण Intraday साठी थांबलं कधी, तर तुम्हाला इथे लक्षात येईल बघा, हे सेलिंग झालं, एकदा बाउन्स आला, पहिला बाउन्स आला लगेच बाय करायचं नसतं, पुन्हा सेलिंग होऊ द्यायचं, त्यानंतर मग पुन्हा बाउन्स आला, डब्ल्यू पॅटर्न बनला. मी आज प्रीमियम ग्रुपवर पण सांगितलं होतं की एम पॅटर्न किंवा डब्ल्यू पॅटर्नची आता वाट बघावी लागेल आणि तो जोपर्यंत बनत नाही, जसा बनेल त्यावेळेला आपल्याला आता जर तेजी करायची असेल किंवा मंदी केली आहे त्याच्यामध्ये आपल्याला थांबायचं असेल, घेतलेल्या पोझिशनमधनं प्रॉफिट बुक करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला असा डब्ल्यू पॅटर्न आवश्यक होता. तर तो डब्ल्यू पॅटर्न झाल्यानंतर आपण काय करू शकतो, घेतलेली जी सेलिंगची पोझिशन आहे त्यातनं Intraday साठी आपल्याला बाहेर पडता येऊ शकतं. मात्र इथे लगेच बाय करायचं आहे का सांगता येत नाही, कारण एवढं मोठं सेलिंग झालंय म्हटल्यावर लगेच आपल्याला बाईंग होणार नाहीये. आणि न्यूज ज्या आहेत त्या अशा नाही आहेत की एका दिवसापुरती न्यूज होती, त्याचा परिणाम थोडासा जास्त काळासाठी राहू शकतो. त्यामुळे आणखीन एक दोन दिवस मार्केट थोडंसं शेकी राहील. आता लगेच एवढं मोठं गॅप डाऊन लगेच उद्या आता होणार नाही किंवा उद्या लगेच ओपनिंग नंतर एवढं मोठं सेलिंग होईलच असं सांगता येत नाही, कदाचित होईल पण, पण होण्याची शक्यता थोडीशी कमी होते. तर उद्या काय होईल फ्लॅट, आता ते उद्या काय होईल त्याचं विश्लेषण आता आपल्याला करायचं आहे, तर त्यामुळे ते आता करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी थोडं मी झूम लेवल ॲडजस्ट करतो, म्हणजे आता उद्यासाठीचं विश्लेषण आपल्याला करता येईल. उद्यासाठीचं विश्लेषण करताना वरच्या बाजूला पन्नास हजार दोनशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये साधारण अडीचशे, थोडंसं कमी जास्त अंतर आहे, तर त्यामुळे मी इथे काही सेंटर लाईन काढलेली नाही. उद्या फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं, फ्लॅट किंवा गॅप डाऊन होण्याची शक्यता जास्त असते, दहा वीस टक्केच शक्यता आहे की गॅप अप ओपन होईल. गॅप अप ओपन सुद्धा अशा वेळेला होऊ शकतं, पण फार कमी शक्यता असते ती. तर फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जात असताना पुन्हा पन्नास हजारची लेवल तोडली किंवा एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास थोडंसं जास्त शुअर होण्यासाठी ही लेवल जर तोडली तर मग काय होऊ शकतं, खाली जात असताना एकोणपन्नास हजार आठशे पन्नास, एकोणपन्नास हजार सातशे पन्नास आणि एकोणपन्नास हजार सहाशे पन्नास ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. कदाचित एकोणपन्नास हजार पाचशे पर्यंत सुद्धा किंमत बँक निफ्टीची खाली जाऊ शकते जर एकोणपन्नास हजार नऊशे पन्नास किंवा अगदी आपण राऊंड फिगरमध्ये बघायला गेलं तर पन्नास हजारची लेवल जर खालच्या बाजूने ब्रेकआउट मिळाला तर एकोणपन्नास हजार पाचशे पर्यंत सुद्धा बँक निफ्टी खाली जाऊ शकते. अर्थात हे झालं फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन होऊन खाली जात असेल. फ्लॅट किंवा इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं तर काय होईल, वर जायला लागलं तर आपल्याला हळूहळू जाऊ शकतं, शॉर्ट कव्हरिंगमुळे जाऊ शकतं आणि थोड्याफार Intraday बाईंगमुळे जाऊ शकतं. पण इथे आपल्याला बघायचं काय आहे की पन्नास हजार दोनशे पंचवीस ही लेवल ब्रेक होतीये का. ती ब्रेक कधी होऊ शकते, ओपन झाल्या झाल्यास तेजी व्हायला लागली तर मग थोडंसं शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं, किंवा गॅप अप ओपन झालं आणि तेजी व्हायला लागली आणि पन्नास हजार दोनशे पंचवीस ही लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर ज्यांनी ज्यांनी ह्या सगळ्या सेलिंगमध्ये शॉर्ट केलेलं आहे, आपल्याला पुट किंवा मंदीच्या पोझिशन घेतलेल्या आहेत, त्यांना आता जेव्हा मार्केटमध्ये अशी तेजी व्हायला लागेल त्यावेळेला काय होणार, त्यावेळेला त्यांना शॉर्ट कव्हर करावं लागेल. त्यामुळे पन्नास हजार दोनशे पंचवीसच्या वर टिकलं तर एकदा शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं, पन्नास हजार तीनशे पंचवीस, पन्नास हजार चारशे पंचवीस आणि पन्नास हजार पाचशे पंचवीस अशी टार्गेट वरच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळू शकतात. अर्थात तेजी होण्याची शक्यता किती आहे, तेजी होण्याची शक्यता साधारण वीस ते तीस टक्के आहे. उरलेली सत्तर ते ऐंशी टक्के शक्यता अशी आहे की आपल्याला मार्केट इथे ओपन होऊन एक तर थोडंसं साईडवेज राहील किंवा हळूहळू खाली येईल. आज जेवढं सेलिंग झालं उद्या तेवढंच सेलिंग होण्याची शक्यता फार कमी असते. फार क्वचित असं होतं की आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे आपल्याला दोन दिवस अशाच मोठ्या प्रमाणावर गॅप डाऊन आणि अशाच मोठ्या प्रमाणावर सेलिंग बघायला मिळतं. अर्थात सांगता येत नाही, उद्या जोपर्यंत प्री ओपन मार्केट सेटल होत नाही ते कसं होतंय, असंच पुन्हा गॅप डाऊन झालं तर कदाचित मग उद्या बाउन्स येऊ शकतो. ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर आपल्याला उद्या ओपनिंग कुठे होतं ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. हे झालं बँक निफ्टीचं विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा म्हणजेच फिन निफ्टीचा चार्ट ओपन करूया. फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला लक्षात येईल की जसं बँक निफ्टीमध्ये आपल्याला चित्र बघायला मिळालं तसंच फिन निफ्टीमध्ये सुद्धा चित्र दिसतंय. मी थोडंसं तुम्हाला झूम लेवल ॲडजस्ट करून तुम्हाला दाखवतोय. तर इथे जर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा आपल्याला आता काय झालंय, वरच्या बाजूला बघितलं तर बावीस हजार आठशे पंचवीस, ही इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला बघितलं तर बावीस हजार सातशे ही इम्पॉर्टंट लेवल आहे. शंभरपेक्षा थोडं जास्तचा डिफरन्स आहे, पण आपण इथे काही सेंटर लाईन काढलेली नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काढू शकता. तर उद्या लक्षात ठेवायचं आहे की बावीस हजार सातशे जर पुन्हा खालच्या दिशेनं ब्रेक झालं तर मग खाली जात असताना बावीस हजार सहाशे पन्नास, बावीस हजार सहाशे आणि बावीस हजार पाचशे पन्नास या तीन लेवल खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. कदाचित ह्याच्या खाली जाऊन बावीस हजार पाचशे पर्यंत, चारशे पन्नास पर्यंत सुद्धा फिन निफ्टी खाली जाऊ शकतं जर जाणार असेल तर. खूप मोठं सेलिंग येईल असं नाही, पण एक शंभर दीडशे पॉईंटचं सेलिंग आपल्याला जर इथे फ्लॅट ओपन झालं तर बघायला मिळू शकतं. मात्र फ्लॅट ओपन होऊन वर जायला लागलं तर आपल्याला काय होणार, बावीस आठशे पंचवीस किंवा बावीस आठशे पन्नास या लेवलच्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो. मात्र काही थोडा वेळ रेझिस्टन्स फेस केल्यानंतर पुन्हा जर ब्रेकआउट आला आणि बावीस हजार आठशे पंचवीसच्या वर टिकत असेल तर बावीस हजार आठशे पंच्याहत्तर, बावीस हजार नऊशे पंचवीस आणि बावीस हजार नऊशे पंच्याहत्तर असे वरच्या बाजूला आपल्याला टार्गेट शॉर्ट कव्हरिंगमुळे बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी आणि फिन निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत या दोन इंडेक्सचा चार्ट मी तुम्हाला फक्त दाखवणार आहे. त्याच्यावरचे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन त्याचा ठेवू शकता, म्हणजे तुमच्या विश्लेषणासाठी ह्या स्क्रीनशॉटचा उपयोग होऊ शकेल. इथे मी तुम्हाला निफ्टीचा चार्ट दाखवतोय. निफ्टीचं थोडंसं झूम लेवल अजून होऊ शकते तर ते झूम करून तुम्हाला दाखवतोय. ठीक आहे, तर हा झाला निफ्टीचा चार्ट ज्याच्यामध्ये दोन इम्पॉर्टंट लेवल दिसत आहेत, वरची आणि खालची तीन तीन टार्गेट सुद्धा आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. आपण आता पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा सुद्धा चार्ट मी थोडा झूम करून तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचा सुद्धा रेफरन्ससाठी स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि तुमचं विश्लेषण करताना ह्या स्क्रीनशॉटचा उपयोग तुम्हाला नक्कीच होऊ शकतो. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे हे पंधरा मिनिटावरनं चेंज करून डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे झूम लेवल आपण ॲडजस्ट करून घेऊया आणि मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेत ते एक एक दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा जो आपल्याला स्टॉक बघायचा आहे हा स्टॉक आहे मॅरिको लिमिटेड. मॅरिको लिमिटेड ही एफ एम सी जी मधली कंपनी आहे, फूड मॅन्युफॅक्चरिंग करणारी कंपनी आहे. तर मॅरिकोमध्ये आपल्याला काय दिसतंय तर तुम्ही बघू शकता की शुक्रवारची जी कॅन्डल होती त्याला आजच्या या कॅन्डलनं इनगल्फ केलंय. ओपन इक्वल टू लो अशा प्रकारची कॅन्डल बनली आहे आणि शुक्रवारचा जो हाय होता तो सुद्धा आज आपण काही वेळासाठी ब्रेक केला होता. अर्थात क्लोजिंगवर आलं नाहीये, पण आपण बुलिश एनगल्फिंग पॅटर्न तयार केलेला आपल्याला इथे दिसून येतोय. तर त्यामुळे आपल्याला आता काय दिसतंय, जर समजा तेजी होणार असेल आणि हा शुक्रवारचा किंवा आजचा हाय येणाऱ्या काळात ब्रेक होणार असेल तर काय होऊ शकतं, तर ब्रेक झाल्यानंतर वर जात असताना आपल्याला सहाशे नव्वद, सातशे, सातशे दहा अशी टार्गेट्स बघायला मिळू शकतात. लक्षात ठेवायचं आहे की शुक्रवारचा हाय आणि आजचा हाय ह्या दोघांनी मिळून इथे काय झाली आहे, एक रेझिस्टन्स लेवल तयार झाली आहे. ही रेझिस्टन्स लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर आपल्याला ह्या गोष्टी बघायला मिळू शकतात. मात्र तसं झालं नाही आणि ओपनिंग नंतर सेलिंगच यायला लागलं तर इथे लक्षात ठेवायचं की हा जो आपल्याला शुक्रवारचा लो आहे आणि हा जो आजचा लो आहे, म्हणजे व शुक्रवारचा लो सहाशे साठच्या जवळ होता आणि आजचा लो सहाशे पंचावन्नच्या जवळ आहे. हे दोन्ही लो जे आहेत हे आपल्याला टार्गेट म्हणून येऊ शकतात आणि तेही जर खालच्या दिशेनं ब्रेक झाले तर सहाशे पन्नास पर्यंत खाली येऊ शकतो, त्याच्या खाली आलं तर सहाशे चाळीस पर्यंत येऊ शकतं. तर अशा प्रकारे मॅरिकोमध्ये आता मेक ऑर ब्रेक अशा प्रकारची सिच्युएशन आलेली आहे. मात्र दिसताना असं दिसतंय की बुलिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय, त्यामुळे कदाचित तेजी होण्याची शक्यता जास्त आहे. तर हा झाला मॅरिको या स्टॉक विषयीचं आपलं विश्लेषण. पुढचं आहे ती सुद्धा फूड मॅन्युफॅक्चरिंग मधलीच कंपनी आहे आणि औषधं बनवते, ती म्हणजे डाबर इंडिया लिमिटेड. डाबर इंडियामध्ये आपल्याला काय दिसतंय, तर मी तुम्हाला इथे ते समजून घेण्यासाठी एक गोष्ट लक्षात घेऊया की ही एक लेवल आहे. ही लेवल कुठली आहे तर सहाशे चौतीसच्या जवळची आहे. ही लेवल खालच्या बाजूची कुठली आहे तर ही खालच्या बाजूची लेवल आहे सहाशे सत्तावीस, खाली सहाशे सत्तावीस, वर सहा सहाशे चौतीस. ह्या दोन लेवल जे आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की सपोर्ट आणि रेझिस्टन्स पूर्वी आपल्याला फेस केलेला होता. म्हणजे इथून वर जात असताना बरेच दिवस, पाच सहा दिवस आपल्याला इथे रेझिस्टन्स फेस झाला, त्यानंतर ब्रेकआउट मिळालं, ब्रेकआउट मिळाल्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली आलं, इथे सपोर्ट मिळाला. म्हणजे ह्या ज्या लेवल्स आहेत सहाशे सत्तावीस पासून सहाशे चौतीस पर्यंत ह्या लेवल आपल्याला सपोर्ट किंवा रेझिस्टन्स म्हणून काम करतायत. इथे तुम्हाला लक्षात येईल. त्यानंतर इथे बघा सपोर्ट म्हणून काम केलं, इथे पण सपोर्ट म्हणून काम केलं आणि इथे पुढे सुद्धा सपोर्ट म्हणून काम केलं. आता खालच्या बाजूला जाऊन पुन्हा वर येतोय. समजा आता सध्या किंमत वर आहे म्हणून ह्या ही लेवल काय झालेली आहे, सपोर्ट झालेली आहे. सहाशे सत्तावीस ते सहाशे चौतीस ही सपोर्ट लेवल आहे. जर उद्या ह्याच्या वर टिकला तर काय होऊ शकतं, मग वर जात असताना हळूहळू सहाशे पन्नासच्या दिशेनं वाटचाल आपल्याला या स्टॉकमध्ये होताना बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे डाबर. मात्र हे जर फेल झालं आणि ह्या सहाशे सत्तावीसच्या खाली पुन्हा जर टिकायला लागला, कारण ह्याच्या आधी बघा बरेच दिवस झाले ह्या लेवलच्या खाली आपल्याला फार काळ टिकला नाहीये, गेलाय वर येऊन क्लोजिंग दिलंय. जर ह्याच्या खाली टिकायला लागला तर सेलिंग वाढू शकतं, सहाशे दहा पर्यंत हा स्टॉक मग खाली येताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे डाबर. त्यानंतर पुढचं स्टॉक आहे सन फार्मा. सन फार्मा या स्टॉकमध्ये आपल्याला टॉपला शूटिंग स्टार ही कॅन्डल बनलेली दिसतीये.
तुम्ही जर आजची कॅन्डल बघायला गेलात तर सन फार्मामध्ये ही शूटिंग स्टार कॅन्डल आहे आणि शूटिंग स्टार कॅन्डल असल्यामुळे आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, या कॅन्डलचा जर लो खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाला तर काय होऊ शकतं, एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. एक हजार सहाशे पंच्याहत्तर हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असेल, एक हजार सहाशे पन्नास हे दुसरं असेल, एक हजार सहाशे पंचवीस हे तिसरं असेल आणि सोळाशे रुपयाच्या आसपास असणारं शेवटचं टार्गेट असेल. तर अशा पद्धतीनं सन फार्मा या स्टॉकमध्ये टॉपला शूटिंग स्टार कॅन्डल बनली आहे. ही जर ॲक्टिव्हेट झाली म्हणजे ह्याचा जो लो आहे तो येणाऱ्या काळात ब्रेक झाला आणि त्याच्या खाली जरा वेळ टिकलं तर सांगितलेली टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे सन फार्मा. आपण आता पुढे जाऊया. हा स्टॉक आपण ह्यापूर्वी पण दिलेला आहे यू पी एलचा. यू पी एलमध्ये काय झालंय बघा, यू पी एलमध्ये तुमच्या लक्षात येईल की इथे एम पॅटर्न तयार झालाय. हे आपण कालच्यासाठी सुद्धा दिलेला होता. वर गेला, खाली आला, पुन्हा वर गेला, पुन्हा खाली येतोय. एम पॅटर्न बनलेला आहे आणि मी सांगितलं होतं ह्याच्या खाली जर टिकायला लागला म्हणजे पाचशे बावीसच्या खाली टिकायला लागला तर सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि आपल्याला पाचशे अकरा, पाचशे पाच अशी टार्गेट्स बघायला मिळू शकतात. अर्थात हे झालं खालच्या बाजूला टिकला तर. मात्र काय झालं इथे ओपन इक्वल टू लो बनवून तेजी करायचा प्रयत्न झाला, मात्र शेवटी आता ग्रीन कलरची शूटिंग स्टार कॅन्डल तयार झाली आहे. अशा वेळेला काय लक्षात ठेवायचं आहे, आजचा जर लो आहे तो उद्या येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर काय होऊ शकतं आणि टिकायला लागलं तर मग पुन्हा आपण काल सांगितलेली जी टार्गेट आहे पाचशे अकरा, पाचशे पाच, पाचशे रुपये ही टार्गेट्स आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतात. हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये स्टॉकच्या म्हणजे इंडेक्स अनालिसिस नंतर हे झालं स्टॉकचं अनालिसिस. तर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं का? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं, अं, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा, कसा वाटतोय आणि तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.